सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो. दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले.
मामाचं नाव सांगून तुम्हाला धमकी देऊन गेले.
अहो ते नेहमीच सांगायचं ना, लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलेलं आहे. त्यांच्या जन्मपत्रिकेचा जो बायोडाटा असतो त्या बायोडाटामध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालिंदर यांचं नाव आहे खाली.
तर तुम्ही आतापर्यंत वेळोवेळी लग्नानंतर किती पैसे दिले हगवणेंना किंवा तुमच्या मुलीच्या अकाउंटवर?
नाही, ते मी ते तिथं तिथं सांगू शकतो, मी आपल्या माध्यमाशी नाही सांगू शकत.
आणि ते काल आणखी असंही म्हटले की त्यांनी एका जमिनीच्या व्यवहारासाठी अं, वैष्णवीला तुमच्याकडे आणून सोडलं होतं कुठलीही मागणी न करता. त्याचा नेमका खुलासा काय? तुम्ही तिचा हक्क सोडा आधी करून घेतलेला आहे.
आता हे बघा, हे न्यायप्रविष्ट आहे, सगळं बोलणं उचित राहणार नाही, कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो, त्यामुळे मला त्याच्याशी जास्त भाष्य करायचं नाही.
नाही नाही हा प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. जास्त न बोलता एवढंच सांगेल की तिला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण होत होती.
आपल्या माहितीने रिपोर्टच आहेत तसे की पाच सहा दिवस तिला मारहाण करण्यात आली.
हा, तसे रिपोर्टही आहे. ज्यावेळेला एकदा आली होती दहा तारखेला, त्यावेळेला ती तशी आईपाशी बोललेली आहे की मला मारहाण होतीये, मला छळ होतोय. तरी दुसऱ्या दिवशी त्याचा अं, काही ह्याच्यावरून तिला सात वाजता फोन आला आणि तिला जावं लागलं.
सात वाजता तिला जावं लागलं.